गुढीपाडव्याचा मुहूर्त हा 3.5 मुहूर्तांपैकी एक संपूर्ण मुहूर्त आहे. या दिवशी आपण जे उपाय करतो ते कधीही असफल होत नाही. या दिवशी तुम्ही कोणत्याही धार्मिक सांसारिक कामाची सुरुवात केली तर त्या कामाला खूप गती मिळते. उद्या आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाकून आंघोळ करावी. सूर्याला सकाळी अर्घ्य द्या. घराची स्वच्छता करून नंतर गुढी उभारावी. उंबऱ्याला हळदीचं लेपन करावं. उंबऱ्याचं पूजन करावं. अन्नपूर्णा मातेची म्हणजेच गॅस ओट्याचं पण पूजन करावं. देवपूजा करावी. अखंड चैत्र पौर्णिमेनिमित्त देवघरामध्ये अखंड दिवा लावावा. रामरक्षा पठण करावी. कुळदेवीची सेवा आवर्जून करा. देवघरामध्ये मंगल कलश नसेल तर तुम्ही या दिवशी मंगल कलशाची पण स्थापना करू शकता. राम मंदिरात जाऊन रामाचं दर्शन घ्यावं. नवीन वर्षानिमित्त संकल्प करून सेवा करू शकता. या दिवशी दानधर्म करण्याला खूप महत्त्व आहे. देवाचे आभार मानावेत. गरजूंना दान करावं. अन्नवृद्धीसाठी कडुलिंबाच्या पानाचा उपाय आवर्जून करा. सेवा सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण करावं. दुर्गा सप्तशती पाठ करू शकता. जास्तीत जास्त सत्कर्म करावं. श्री सुक्ताचं पठण करावं.